नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. बदलापूरमध्ये 3 वर्षांपूर्वी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी Niraja Ambekar यांचा झालेला मृत्यू हा नैसर्गिक नव्हता, तर ती सुनियोजित हत्या होती, असा धक्कादायक खुलासा झाला आहे. एका दुसऱ्या गुन्ह्यात अटक झालेल्या आरोपीने दिलेल्या माहितीमुळे या जुन्या खुनाचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी नीरजा यांचे पती रुपेश आंबेकर आणि त्याच्या 3 साथीदारांना अटक केली आहे. इतकेच नाही तर या हत्येमध्ये नीरजा यांच्या मृत्यूचे खोटे प्रमाणपत्र देणाऱ्या कुळगाव बदलापूर सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांचीही आता कसून चौकशी केली जाणार आहे.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन ADR क्रमांक 53/2022 येथील जी मयत महिला होती नीरजा रुपेश आंबेरकर यांचा मृत्यू झाल्याने या अनुषंगानं हा ADR दाखल होता. सदरचा ADR हा 2022 साली दाखल होता आणि त्यामध्ये ADRचा तपास केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणाचाही संशय आक्षेप नसल्याकारणाने आणि वैद्यकीय अभिप्रायाच्या अनुषंगानं तो ADR summary केलेला होता. परंतु काही दिवसापूर्वी आम्हाला या ADRच्या अनुषंगानं काही इतर माहिती मिळाली होती. त्या माहितीमध्ये सदरचा मृत्यू हा नैसर्गिक नसून तो एक हत्या असल्याच्या आम्हाला गोपनीय माहिती मिळाल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही मागील 6 महिन्यापासून याच्यावर वर्कआउट करत होतो. याच्यामध्ये याच्यापूर्वी काढलेले जे CDR आहेत त्या CDRचा अनालिसिस आणि गोपनीय माहिती या अनुषंगानं त्याचा आमचा तपास चालू होता. या तपास हा पूर्णपणे गोपनीयरित्या चालू होता. यामध्ये 2 तारखेला 2 डिसेंबर 2025 रोजी एक यातील आरोपी जो आहे या आरोपीने एक 109 BNS प्रमाणे एक गुन्हा केलेला होता, जो की हाफ मर्डरचा गुन्हा आहे. त्यामध्ये आम्ही त्या आरोपीला अटक केल्यानंतर ह्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही त्यांना माहिती विचारली तर त्यांनी त्या घटनेची आम्हाला कबुली दिली. कबुली दिल्यानंतर आम्ही त्या पूर्ण आमच्याकडे जे असलेले पुरावे आणि या घटने हा आरोपी सांगत असलेल्या गोष्टी यांचं पूर्ण मॅचअप केल्यानंतर आम्ही एका निर्णयाप्रत आलो होतो की याच्यामध्ये निश्चितच त्या महिलेचा हा नैसर्गिक मृत्यू नसून तो मर्डर असल्याची आमची खात्री झाल्याने आम्ही सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही 3 आरोपींना अटक केलेला आहे आणि जो आम्हाला माहिती दिलेला आहे तो इतर गुन्ह्यामध्ये एक आरोपी अटक आहे. आधीचे जे पोस्टमॉर्टम रिपोर्ट झालेले होते त्या रिपोर्टचा आम्ही अजून अभ्यास चालू ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचे जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांकडे त्या अनुषंगाने आम्ही क्युरी करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे दिलेलं रिझन आहे त्या रिझनच्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास चालू आहे. ह्याच्यामध्ये जे पुरावे आहेत त्या पुराव्याच्या अनुषंगानं निश्चितच आम्हाला हे चॅलेंज आहे, परंतु आम्ही त्या कन्क्लुजनपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामध्ये आम्हाला भरीव पुरावा मिळालेला आहे. अजूनही त्याच्यामध्ये तपास करून एक कॉन्क्रीट तपास आमचा पूर्ण करून आम्ही माननीय न्यायालयासमोर या अनुषंगानं दोषारोपपत्र सादर करू. हो, त्या अनुषंगानं सुद्धा आमचा तपास चालू आहे. डॉक्टरांचा सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये त्यांना इन्क्वायरीला बोलवणार आहोत आणि त्यांच्याकडनं या अनुषंगानं माहिती घेणार आहोत. अद्यापर्यंत आपण 3 आरोपींना अटक केलेला आहे आणि यातील जो महत्त्वाचा दुसरा एक आरोपी जो आहे तो इतर गुन्ह्यामध्ये अटक आहे, त्याला आपण या गुन्ह्यामध्ये वर्ग करून घेणार आहोत. याच्यामध्ये इतरही कोणी अजून निष्पन्न होते का आरोपी म्हणून, तर त्या अनुषंगाने सुद्धा तपास चालू आहे. तपासाची दिशा ही चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि याच्यामध्ये निश्चितच आम्ही चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ. ते सगळे आरोपी हे जे बदलापूरचेच आहेत. आपण यातील 2 आरोपी जे आहेत हे बदलापूरमधून अटक केलेले आहे आणि एक आरोपी जो आहे तो अलिबाग या ठिकाणी गेल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही तिथं तपास पथक तयार हे करून पाठवून रात्रीतून त्यांना अटक केलेलं होतं. या अनुषंगाने सुद्धा तपास चालू आहे. हेतू 1-2 दिवसातच आपल्या लक्षात येऊन जाईल तपासादरम्यान.